जुनं फर्निचर आणि त्यासोबतच लेक असावी तर अशी या दोन्ही चित्रपटाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा, पहिल्यांदा लेक जुनं फर्निचर या चित्रपटाची जर कमाई पाहायला गेलं तर दोन दिवसाची मी अपडेट तुम्हाला दिलेली आहे. पहिल्या दिवशी चाळीस लाख तर दुसऱ्या दिवशी सत्याहत्तर लाख रुपये अप्रॉक्सिमेट या मूवीने कमवलेले आहेत आणि दोन दिवसाची कमाई एक कोटी सतरा लाख रुपये झालेली आहे. आजचे जर आकडे सांगायला गेलं तर आजचा रिस्पॉन्स तर ओव्हर खूपच छान आहे असं म्हणता येईल, कारण की मागील चोवीस तासामध्ये जवळपास पंचवीस हजार तिकीट या चित्रपटाने बुकमाय शोवरती बुक केलेले आहेत. ट्रेंडिंगवरती सध्या हा मूवी आहे बुकमाय शोवरती, त्याचा स्क्रीनशॉटही तुम्हाला दिसून जाईल. आता जर तिसऱ्या दिवशीची कमाई पाहायला गेलं तर जशा प्रकारचा रिस्पॉन्स या मूवीला भेटताना दिसत आहे त्या त्यानुसार तरी हा मूवी तिसऱ्या दिवशी एक कोटीच्या पुढे कमाई जी आहे ते करू शकतो. त्यामुळे टोटल तीन दिवसाची कमाई अप्रॉक्सिमेट दोन कोटी सतरा लाखांच्या घरात एक अप्रॉक्सिमेट जाऊ शकते, जो की एक चांगला आकडा आहे चित्रपटाच्या पहिल्या विकेंडचा. चार कोटी बजेट आहे आणि जवळपास दोन कोटी सतरा लाख रुपये या मूवीची पहिल्या विकेंडची कमाई. आता यानंतर जर लेक असावी तर अशी याची जर कमाई सांगायला गेलं तर तेवढी काही या चित्रपटाची कमाई झालेली दिसताना दिसत नाही. रिव्ह्यूज देखील या मूवीला खूप निगेटिव्ह भेटलेले आहेत. विजय कोंडके यांचा खूप बॅड कमबॅक झाला मी असंच म्हणेल खूप दिवसानंतर. आता या मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर सनसनीनुसार तर या चित्रपटाने फक्त तीन लाखाची कमाई केल्याचं दाखवत आहे, परंतु हेच जर सिनेफ्राय वेबसाईटवरती पाहायला गेलं तर या मूवीने आठ लाखांची कमाई केलेली आहे असं सिनेफ्राय वेबसाईटवरती दाखवत आहे. सिनेफ्राय वेबसाईटवरतीच लेक असावी तर अशी या मूवीचे बजेट तीन कोटी रुपये दाखवत आहे. आणि जर पहिल्या दिवशी जर खरंच आपण आठ लाखाची जर कमाई धरली तर खूपच लो रिस्पॉन्स, लो म्हणण्याऐवजी डिझास्टर चित्रपटाला रिस्पॉन्स आहे भेटलेला असं म्हणेल मी. त्यानंतर परंपरा नावाचा एक चित्रपट देखील रिलीज झालेला आहे. त्याची कमाई जर सांगायला गेलं तर ती देखील तीन लाखांच्या घरात गेलेली आहे. बजेट एक कोटी सांगण्यात येत आहे. अशा प्रकारे जे बॉक्स ऑफिसवरती चित्रपट रिलीज झालेले आहेत त्यापैकी फक्त जुनं फर्निचर हा चित्रपट चांगली कमाई करताना, कलेक्शन करताना दिसत आहे. तर तुम्ही या दोन्ही तीन चित्रपटापैकी कोणता मूवी बघितलेला आहे, चित्रपट बघितलेला आहे, नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.